आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार सातपुते यांच्या प्रचारासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वात सिकंदर टाकळी येथे विजय संकल्प कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महायुतीचे घटक पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, शंकर वाघमारे, विश्वास महाडिक क्षीरसागर, सुनील चव्हाण, रमेश माने आणि भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी खासदार मुन्ना महाडिक यांनी देशाच्या प्रगतीसाठी मोदीजींनी केलेल्या कामाचा पाढा वाचला. ही देशाची निवडणूक आहे आणि देशाला सध्या मोदींसारख्या सक्षम आणि खंबीर नेतृत्वाची गरज आहे. काँग्रेसच्या काळात आपण फक्त भ्रष्टाचार पाहिला, पण मोदींच्या काळात प्रगती पाहत आहात. त्यामुळं भीमा परिवारातील प्रत्येक सदस्याचं मत हे भारतीय जनता पार्टीला गेलं पाहिजे व असे उपस्थितांना मार्गदर्शन करताना त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी चरणराज चौरे, उमेश पाटील व उमेदवार राम सातपुते यांची देखील भाषणे झाली. या मेळाव्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच भीमा परिवाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.